शंभर वर्षाची माझी सासूबाई आज बघा कशी उंबराची भाजी खाते. कशी लागते उंबराची भाजी?
चांगली लागायची.
उंबराच्या झाडाला छानपैकी उंबरं आलेली. चला तर आज आपण उंबरं काढूया. कच्ची उंबरं काढायची, पिकलेली उंबरं चांगली असली तर खायची, चाचणं असलेलं खायची नाही, बिगर चाचणाची उंबरं खायची. कच्ची कच्ची उंबरं भाजीसाठी घेणारे, पिकलेली उंबरं चांगली असलेली बघणार आणि खाणार. उंबरं चांगली स्वच्छ धुवून घ्यायची. उंबरं चांगली स्वच्छ धुवून घेतल्या दोन तीन पाण्याने. आता त्याला पाट्यावरती जरा जरा ठेसून घ्यायचं. आतमध्ये काही किडी आहे का बघायचं. किडबीड काय नाही, एकदम छानपैकी आतून. कच्ची असल्यामुळं त्याच्यात त्याला कीड लागलेली नाही. कच्च्या उंबरामध्ये जास्त जास्त करून किडे निघती नाहीत. पिकलेल्या उंबरांमध्ये जास्त करून चाचणं निघत आहेत. कच्च्या उंबरांमध्ये चाचणं निघती नाहीत, त्यामुळं कच्च्या उंबराची भाजी करायची. उंबरं सगळी फोडून झाल्यात. आता कुकरमध्ये दोन शिट्ट्या घेणार आणि शिजवणार. तसं कढईमध्ये उंबर शिजायला टाईम लागतो, त्यामुळं कुकरमध्ये थोडंसं मीठ टाकून शिजून घेणार.
पाट्या उंबरं ठिसून घेतल्यात. आता कुकरमध्ये हे दोन शिट्ट्या घेणार. कढईमध्ये कच्चं उंबर शिजायला उशीर लागतो म्हणून कुकरमध्ये दोन शिट्ट्या घेणार आणि उंबरं शिजून घेणार. कुकरमध्ये उंबरं शिजस्तोवर आपण तोपर्यंत कांदा चिरून घेऊ. उंबराची भाजी खूप छान लागते खायला आणि आयुर्वेदिक पण असते. तुमच्या जवळपास कुठं उंबर असला तर कच्ची उंबरं आणा, उंबराची भाजी करून आवश्यक खा. वर्षातून एकदा तरी उंबराची भाजी करून खायची. नवीन नवीन उंबरं आली तर उंबराची भाजी खायची. पिकलेली उंबरं पण असतात ते पण खायची. पिकलेल्या उंबरामध्ये चाचणं जास्त होत असतात, त्यामुळे जे उंबरामध्ये चाचण नसेल ते उंबर खायचं. आम्ही आमच्या काळामध्ये भरपूर उंबरं खात होतो. मराठीत उंबराचं झाड म्हणतात, हिंदीमध्ये औदुंबर. औदुंबर. पिकलेलं उंबर अंजीर सारखंच खायला लागतं. पिकलेली उंबरं अंजीर असतात तसेच खायला लागतात, एकदम गोड असे छान. तुम्ही कधी खाली नसले तर जरूर खा. का उंबरं जास्त महाग नसतात आणि विकती पण नाही. जिथं झाड भेटन तिथं फुकटमध्ये जायचं, उंबरं खात बसायची. कोथिंबीर कापून घ्यायची, टोमॅटो पण घालायचा. फोडणीसाठी कांदा घेतलाय, टोमॅटो चिरून घेतलाय, अद्रक किसून घेतलंय, लसूण बारीक करून घेतलाय, हिरवी मिरची, कोथिंबीर याची सगळी फोडणी देणार. उंबरं चांगली शिजून झाल्यात. तेल घालून घ्यायचं, थोडं तूप घालायचं, मोहरी घालायची, जिरे घालायची, कांदा घालून घ्यायचा. कांदा चांगला परतून द्यायचा, मीठ घालायचं.
हिरवी मिरची घालायची, लसूण घालायचा, अद्रक घालायचा, चांगलं परतून घ्यायचं. हळदी पावडर घालून घ्यायची, लाल मिरची पावडर घालून घ्यायची. टोमॅटो घालून घ्यायचा, कोथिंबीर घालून घ्यायची, चांगलं परतून घ्यायचं. थोडासा घरचा मसाला घालायचा. एक चमचा धना पावडर घालायची. मसाले चांगले परतून घ्यायचे. उंबरं चांगली शिजल्यात, मसाला चांगला परतून झालाय, उंबरं घालून घ्यायची. छानपैकी असा खमंग वास सुटलाय उंबराच्या भाजीचा.
थोडासा हिंग घालून घ्यायचा. छानपैकी उंबराची भाजी तयार झालेली आहे. ज्वारीची भाकरी किंवा बाजरीच्या भाकरीबरोबर, तांदळाच्या भाकरीबरोबर खायची. भाजी खूप छान लागत असते.
उंबरं विकत घ्यायला लागती नाही, उंबरं फुकट भेटत असतात. कितीतरी झाडं उंबराची असतात, खूप उंबरं असतात. कच्ची उंबरं घेऊन यायची, उंबराची भाजी बनवायची. उंबराची भाजी कितीतरी आजारांवरती चालत असते. जरूर वर्षातून एकदा तरी उंबराची भाजी करून खा. शंभर वर्षाच्या आजीचा अनुभव आहे. उंबराची भाजी जरूर खावा.